Hi friends, Prerna's Homemade रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण सर्वात सोपी आणि झटपट होणारी रेसिपी बघणार आहे. कुठलीही पूर्वतयारी न करता आपण नाचणीची घावणे कशी बनवायची ती बघणार आहे. तुमच्याकडे नाचणीचं पीठ असेल तर तुम्ही ही घावणे कधीही बनवू शकता. अगदी 5 मिनिटात होणारी ही रेसिपी आहे. नाचणीमध्ये खूप प्रमाणात कॅल्शियम आणि आयर्न असतं, त्यामुळे लहान मुलांसाठी ते पौष्टिकच असतं. आता गरमीचे दिवस चालू झालेले आहेत, मग शरीराला थंडावा देण्यासाठी नाचणीचे घावणे खूप उपयोगी आहेत. चला तर मग आज आपण मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार नाचणीची घावणे कशी बनवायची ती बघणार आहोत. ते 1 कप नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. नाचणीला उग्रच वास असतो, त्यामुळे तो वास घालवण्यासाठी आपण 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं छान स्मेल येण्यासाठी आणि टेस्ट लागण्यासाठी आपण जिरं थोडंसं जाड असं बारीक करून घेतलेलं आहे आणि जसं आता लागेल तसं आपण याच्यामध्ये पाणी ओतून घेणार आहे. आपण थोडं थोडं असं पाणी ओतून सगळ्या गाठी अशा मोडून घ्यायच्या आहेत आपल्याला. छान हे बॅटर आपल्याला पूर्ण असं पातळ करायचं आहे, त्यामुळे घावणं छान अशी जाळीदार अशी होतात. तुम्ही जर हे मिश्रण घट्ट ठेवलं तर घावणे आपले जाळीदार होत नाहीत, त्यामुळे हे आपल्याला पातळ करून घ्यायचं एकदम. आता इथं मला 2 ग्लास पूर्ण पाणी लागलेलं आहे. तांदळाचं पीठ यासाठी टाकायचं आहे की नाचणीला उग्रस वास असतो, त्यामुळं हे घावणं वगैरे लहान मुलं खायचा कंटाळा करतात. हा वास आपल्याला टाळण्यासाठी यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ टाकायचं आणि त्यामुळं घावणे पण आपले छान होतात. आता इथं मला हे पूर्ण 2 ग्लास लागलेले आहे पाणी आणि थोडंसं आपण आता वाटीने हलवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता बॅटर कसं आहे आपलं. आपल्याला पूर्ण असं पातळ करून तुम्ही एक घावण घालून बघायचं आहे तव्यावरती. जर घट्ट असं वाटलं तुम्हाला तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू शकता. आता आपण तव्याला तेल लावून घेणार आहोत.
तवा तापला की आपल्याला चांगलं तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही ब्रशने लावू शकता किंवा कांदा असतो ना, कांद्याने पण लावून घ्यायचं आहे. आणि प्रत्येक वेळेला आपण घावण घालताना असं चांगलं हे मिश्रण हलवून घ्यायचं आहे. आणि गॅस आपल्याला मोठा ठेवूनच आपल्याला हे घावणं बनवायची आहेत. बघू शकता कशी छान अशी त्याला जाळी सुटायला लागलेली आहे वरती. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून देणार आहोत 10 सेकंद. 10-12 सेकंदाने आपण हे उघडून बघणार आहोत. बघू शकता किती छान अशी जाळी सुटलेली आहे त्याला आणि पातळ पण अशी झालेली आहेत. आता आपण हे पलटी करून 1 मिनिट आपण परत भाजून घेणार आहोत. तर इथं आपलं हे घावण तयार झालेलं आहे. बघू शकता किती छान अशी जाळी सुटलेली आहे त्याला. आता तसंच आपण हे दुसरं पण घावण करून घेणार आहोत. प्रत्येक वेळेला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे तव्याला. तुम्ही ही घावणं भिडाचा तवा असतो त्यामध्ये पण करू शकता, की त्याच्यामध्ये खूप छान होतात. मी इथं नॉनस्टिकच्या तव्यामध्ये हे केलेले आहे आणि चांगलं असं हलवूनच आपल्याला हे घावण करून घ्यायचं आहे. आणि 10-12 सेकंदासाठीच आपण हे झाकून ठेवणार आहोत. तुमचं मिश्रण जर घट्ट असेल त्याला जाळी अजिबात सुटणार नाही. त्यामुळं आपण पहिला सुरुवातीचं घावण घालून बघायचं आहे आणि जर घट्ट असेल मिश्रण तर त्यामध्ये पण पाणी ओतून घ्यायचं आहे. तर बघू शकता किती छान अशी जाळी सुटलेली आहे. आणि हे थंड झाले की आपण असं त्याला फोल्ड करून घेणार आहोत. आता इथं दुसरंही घावण आपलं हे तयार झालेलं आहे. बघू शकता आपोआप अशी साईडचे त्याचे कडा सुटलेले आहेत. तर हे पण आपण काढून घेऊ आणि अशीच बाकीचे पण आपण हे करून घेणार आहोत. इथे एक कपामध्ये 5 नाचणीचे घावणे बनवून तयार झालेली आहेत. बघू शकता किती छान अशी जाळी सुटलेली आहे त्याला.
छान मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार अशी ही घावणे आपली तयार झालेली आहेत. नाचणीमुळे हिमोग्लोबिन आणि कॅल्शियम वाढण्यास खूप मदत होते. लहान मुलं कशी भाकरी खायचा खूप कंटाळा करतात नाचणीची, त्यामुळे आपण त्यांना अशी ही घावणं बनवून द्यायचं, म्हणजे शरीरात त्यांच्या पौष्टिक जायला पण मदत होते. आणि लहान मुलांना करून देताना त्याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ ॲड करायचं, म्हणजे त्याचा नाचणीचा जो उग्रस वास असतो ना तो निघून जातो आणि मग मुलं आवडीने खातात. पण जर डायबिटीजवाले लोक असतील ना त्यांच्यासाठी ही नाचणी फक्त नाचणीचीच घावणं करायची आहे, त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ ॲड करायचं नाही आहे. तर कशी वाटली माझी रेसिपी? आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.